मंडळी राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. भारतीय राजकारणामध्ये शनिवारी मोठा गोंधळ उडालेला आपण बघितला असेल मित्रांनो. 2024च्या लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहे आणि कधीही त्याची घोषणा होऊ शकते असे वातावरणामध्ये एका कमिशनरने म्हणजे इलेक्शन कमिशनरनेच राजीनामा देऊन टाकला. त्यामुळे प्रचंड अफरातफर भारतीय राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या वातावरणामध्ये झालेली आपण बघत असेल मित्रांनो. त्यामुळं ह्या निवडणुका वेळेवर होतील का किंवा आता जी काही 2-4 दिवसात तारखा घोषित होणार होत्या त्या सगळ्या होतील का, याचा एक मोठा उहापोह सध्या वेगवेगळ्या पार्टीमध्ये म्हणा किंवा वेगवेगळे विश्लेषक म्हणा करताना आपल्याला दिसून येत असेल मित्रांनो. त्याचं आपल्याला ती बातमी का येवाना कळाली असेल की भारताचे जे इलेक्शन कमिशनर आहे एक अरुण गोयल म्हणून, यांनी अचानक शनिवारी राजीनामा दिला आणि मित्रांनो तो राजीनामा लगेच राष्ट्रपतींनी मंजूर पण केलेला आहे आणि त्या गॅजेटमध्ये माहिती मिळाल्यामुळे सगळ्या प्रसारमाध्यमांना त्याची माहिती मिळाली की अरुण गोयल साहेबांनी अचानक राजीनामा दिला. आणि आता त्याच्यामुळे अनेक राजकीय पक्ष, विरोधी पक्ष भाजपावर तुटून पडलेले आपण बघत असाल मित्रांनो. म्हणजे अरुण गोयल साहेबांनी राजीनामा देताना कोणती प्रेस कॉन्फरन्स केली नाही किंवा त्याचं कारण पण दिलेलं नाही आणि भारतीय जनता पार्टीचा म्हणजे काय सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याकडून कोणतंही वक्तव्य आतापर्यंत तरी काय आले नाही. त्यामुळे त्यांच्या राजीनामा संदर्भात अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या जातात. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, चंदीगडचं जे काही मेयरचं इलेक्शन झालं होतं तर ते अनिल कोशी म्हणून अनिल मशी यांनी जे काही प्रकार केला होता त्याच्यामुळे त्यांना सुप्रीम कोर्टातून सुद्धा अनेक दणका बसलेला आहे, अनेक प्रकार त्यांच्यावर टिप्पणी झालेली आपण ऐकली असेल. आणि प्रसार माध्यमामध्ये असं एक भाजपविरुद्ध एक वातावरण केलेलं जातं आणि आता अनिल मसीला इलेक्शन कमिशनर म्हणून पंतप्रधान घोषित करतील आणि परत हे जे काही येणारं 2024 निवडणूक आहे लोकसभेची ती सुद्धा मेयरच्या इलेक्शनला ज्या प्रकारे खाडाखोड करून किंवा ज्या प्रकारे गोंधळ करून त्यांचा भाजपचा मेयर बसवला होता त्याचप्रमाणे परत एकदा मोदी साहेब 2024ला पंतप्रधान होतील अशी एक मिस्किल टिप्पणी सोशल मीडियामध्ये पाहायला मिळतात. तर सगळ्या वातावरणामुळे एक गोंधळाचं वातावरण निवडणुकीच्या वातावरणामध्ये झालेलं आहे. जे ते पक्ष आपापले उमेदवार घोषित करतायत आणि अशा घोषित करण्याच्या वातावरणामध्ये त्या ज्या ह्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त लक्ष इलेक्शन कमिशनरकडे असतं, इलेक्शन यंत्रणांकडे असतं, निवडणुका घेणाऱ्या यंत्रणांकडे असतं, त्याच यंत्रणेतील एक मुख्य माणसाने राजीनामा दिल्यामुळे शंका उपस्थित होणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि भाजपाला कटघऱ्यामध्ये करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्यावर प्रश्नाची सरबत्ती होणार ही साहजिकच आहे मित्रांनो. आणि त्याचं झालं पण तसंच. आपच्या ज्या काही मार्लिना काय आहे त्या, त्यांनी सुद्धा भाजपाला आव्हान दिलं आणि अनेक प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. काँग्रेसच्या अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केलेले. आता इलेक्शन कमिशन तेवढी संस्था एक निपक्ष राहिली होती, ती सुद्धा आता भाजप आपल्या बाजूने करते की काय आणि एक डिटेक्टिव्हशाही हुकुमशाही भारतावर लादल्या जाते काय अशी शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे. मित्रांनो, अरुण गोयल साहेबांनी राजीनामा देऊन मोठा गोंधळ उडवलेला आहे भारतीय राजकारणामध्ये. आणि आपल्याला माहित असेल मागच्या 2019च्या ज्या काही लोकसभा निवडणुका घोषित झाल्या होत्या त्याची तारीख नेमकी आजची होती, 10 मार्चला आचारसंहिता लागू झाली होती आणि पुढच्या 7 फेजमध्ये इलेक्शन होणार होतं पूर्ण भारताभर आणि 23 मेला त्याचा रिझल्ट लागलेला होता. हे आपल्याला माहित असेल मित्रांनो, आपल्याला आठवत असेल. 10 मार्चलाच त्याची आचारसंहिता लागली होती. आज 10 मार्च आहे आणि 10 मार्चपर्यंत अजून कधी आचारसंहिता लागते आणि किती फेजमध्ये 2024च्या निवडणुका होत्या याबद्दल अनेक जणांना शंका आहे, कशा प्रकारे निवडणुका घेऊ शकतात. आणि या सगळ्या वातावरणामध्ये एक मुख्य अंग असलेल्या एका कमिशनरनीच राजीनामा देऊन टाकला, त्यामुळे शंका उपस्थित होणं साहजिकच आहे. आणि जे अरुण गोयल आहेत त्यांची नियुक्ती झाली त्यावर सुद्धा अनेक कॉन्ट्रोवर्सी त्या काळात झालेली होती. म्हणजे 8 डिसेंबर 2022ला त्यांची नियुक्ती झालेली होती. त्या अगोदर ते काही हेवी इंडस्ट्रीच्या कमिशनरपदी होते, त्यांनी अचानक राजीनामा VRS घेतलं त्याच्यामध्ये आणि VRS झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांची इलेक्शन कमिशनर म्हणून भारतीय सरकार भाजपच्या सरकारने त्यांची नेमणूक केली होती. त्यावेळेस सुद्धा विरोधी पक्ष सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले होते, त्याच्यावर अनेक वाहपोह झाला. सुप्रीम कोर्टाने सुद्धा अनेक तोशे त्याच्यावर ओढलेले आपण बघितलेलं असेल, आपल्याला आठवत असेल मित्रांनो. आणि अशा काळामध्ये परत एकदा या अरुण गोयल साहेबांनी राजीनामा देऊन मोठा गोंधळ उडवलेला आहे. आज माझ्यामते त्यांची अजून टर्म भरपूर लांब होती, 2027 पर्यंत त्यांची कार्यकाळ पूर्ण होणार होता, परंतु अचानक त्यांनी राजीनामा दिला. आणि असं म्हणतात की ते आता काँग्रेसचेच लोक म्हणतात की ते आता भाजपमध्ये जाणार आहे आणि काही सोशल मीडियावर म्हणतात की ते काँग्रेसमध्ये जातील आणि इलेक्शन जे काय आहे मशनी EVM निवडणुका घेण्याचे यंत्र त्याच्यावर प्रश्न उपस्थित करतील आणि भाजपाला तोंड घाशी पडतील, अशी अनेक शंका कुशंका आपल्या सोशल मीडियावर आपल्याला दिसून येत असेल मित्रांनो. म्हणून आजच्या या सगळ्या वातावरणामध्ये आणि 10 मार्चला मागची 19ची आचारसंहिता लागू झाली होती, आज कोणताही निर्णय आज त्यांना माझ्या जम्मू काश्मीरमध्ये जायचं होतं, तिथलं सगळा आढावा घ्यायचा होता या निवडणुकीच्या यंत्रणेचा, अजून ते पण झालेलं नाही. आणि त्यामुळं आता निवडणुका कधी घोषित होतात आणि आता एकच मुख्य निवडणूक आयुक्त राहिलेले राजीव कुमार म्हणून, आता ते काय करतात, त्यांचा कार्यकाळ पुढचा 25 पर्यंत, फेब्रुवारी 25 पर्यंत आहे, पण त्यापर्यंत निवडणुका उरकून जातात. परंतु आता काय होणार, त्यात भाजप सरकारने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पाय धुडकावून एक नवीन कायदा निर्माण केलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे. तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने जे काही सांगितलं होतं त्याच्या विरुद्ध जाऊन जो अध्यादेश काढला त्यामध्ये इलेक्शन कमिशनर नेमणूक करण्याचा अधिकार पंतप्रधान आणि त्यांचे दोन सहकारी, म्हणजे एक त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळातला सहकारी आणि एक विरोधी पक्ष नेता, अशा तिघांनी मिळून त्यांच्या जे काही 7 नाव येतील त्याच्यातून ते सजेस्ट करणार होते आणि ह्या तिघांच्या मिळून पुढचा इलेक्शन कमिशनर नेमला जाणार होता. आता या सगळ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे आणि त्या जो कायदा अध्यादेश काढला त्याच्यावर विरोधी पक्षांनी अनेक प्रकारे शंका कुशंका निर्माण केलेल्या आहे. परंतु मित्रांनो, भाजप सरकारने कोणतंही काही केलं तर त्याच्यावर विरोध करणं, त्याच्यावर शंका निर्माण करणं हे विरोधी पक्षांचं कामच आहे आणि त्याच्यावर त्या प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे. आजच काय अशी गोष्ट झालेली अशी काही नाही. माझ्या मते 1993 साली सुद्धा अशीच गोष्ट झाली होती आणि त्यावेळेस ते एकच कमिशनर होते. आपल्याला माहित असेल TN शेषनच्या कालावधीपासून पुढचे दोन त्यांना असं इलेक्शन कमिशनर नेमण्याची प्रथा निर्माण झाली. तसं पाहिलं तर <clears throat> इथून मागे एकच कमिशनर होता, इलेक्शन कमिशनर. तर आज सुद्धा परंतु कायद्याने त्यांना दोन म्हणजे तिघा जणांची नेमणूक केली जाते आणि ती नेमणूक पंतप्रधान आणि त्यांचे दोन सहकारी, म्हणजे त्यात विरोधी पक्ष नेता पण असतो. परंतु या सगळ्यामध्ये भाजप सरकार कशा प्रकारे ज्या काही संस्था आहे आपल्या भारतीय वेगवेगळ्या, म्हणजे इलेक्शन कमिशन असन किंवा CBI असन, ED असन, काय ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहे भारत शासनाच्या किंवा आपल्या प्रशासकीय, याचा कसा बट्ट्याबोळ करतायत याचं उदाहरण हे द्यायला लागतात. आणि परत एकदा भाजपला यावर सगळ्यांकडून भडीमार होणार आहे प्रश्नांचा. आपल्याला आठवत असेल ते काही इलेक्ट्रिक बॉन्ड आलेलं होता, त्या संदर्भात पण सुप्रीम कोर्टाने भाजपला दणका दिलेला आहे आणि जे काही देणग्या मिळालेल्या आहे पक्षांना त्याचा हिशेब स्टेट बँकेने जाहीर करावा असं पण सांगितलं. त्याच्यावरून सुद्धा अनेक प्रश्न भाजपाला विचारला गेलेला आहे, विचारण्यात येत आहेत अजून पण, आणि त्याच्यावर भाजपची बोबडी वळताना आपण बघितलेलं असेल मित्रांनो. परंतु ते सगळे एक नंबर पैसे होते, तरी पण शंका घेणाऱ्यांना काही काही पण शंका घेऊ शकतात. असंच ह्या आता इलेक्शन कमिशनरच्या राजीनाम्यामध्ये अनेक शंका उपस्थित केलेल्या आहेत. आपले रवीश कुमार आणि काय अंजुम, अजित अंजुम यांनी तर मोठे प्रश्न उपस्थित केले की त्यांनी स्वतः येऊन सगळ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये स्वतः येऊन त्यांनी पुढे येऊन सगळं कारण सांगायला पाहिजे होते, कशामुळे राजीनामा दिला, काय दबाव होता त्यांच्या राजीनाम्यामागे, भाजपने दबाव आणला, पंतप्रधानांनी दबाव आणला की काय नेमकं काय भाजप त्यांना निवडणूक लढवायची का काय करायचं, या सगळ्या गोंधळ सध्या भारतीय निवडणुकीमध्ये आपल्याला उडालेला दिसून येतोय. परंतु अरुणगोयल साहेबांनी अचानक राजीनामा देऊन मोठे प्रश्नचिन्ह उभे केलेले आहे, भाजपा पुढे केले आहे आणि एकूणच निवडणुकीच्या संदर्भात जे काही वातावरण सध्या होत आहे आणि विरोधी पक्ष तर सातत्याने आरोप करतायत की भाजपाला निवडणूकच घ्यायची नाही, इथून पुढे सगळ्या निवडणुका ते स्वतःच मॅनेज करणार आहे आणि स्वतःच पंतप्रधान मोदी राहणार आहे, एक हिटलरशाही भारतामध्ये उभी करणार आहे, असे अनेक आरोप अगोदरच आत्ताच चालू झालेले आहे. 19ला चालू होते, 14ला चालू होते, आता 24ला तर आणखीन या राजीनाम्यामुळे आणखीन ते प्रखरतेने आरोप करण्यास पुढाकार घेणार आहे. परंतु या सगळ्यावर अजून भाजपच्या कोणत्याही नेत्यांची त्याच्यावर प्रतिक्रिया आलेली नाही. हा एक मोठा विशेष आहे मित्रांनो, कारण एवढी मोठी घटना घडलेली आहे, इलेक्शन कमिशनरने राजीनामा दिलेला आहे, त्यांना दबाव काय आहे, कशामुळे त्यांनी राजीनामा दिला, याबाबत कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सर्वसामान्य जनतेला मिळत नाही किंवा राजकीय पक्षांना मिळत नाही. जोपर्यंत स्वतः हे कमिशनर साहेब त्याच्यावर उत्तर देत नाही किंवा ज्या काही पुढील होणाऱ्या घटना कशामुळे राजीनामा दिला, आता त्यांनी जर एखाद्या पक्षात जाहीर प्रवेश केला तर मग अनेक प्रश्न परत उभे राहणार. असं म्हणतात की त्यांना पंजाबमधून निवडणूक लढायची आहे, पण कोणत्या पक्षाकडून लढायची हे का माहीत नाही, कदाचित ते आम आदमी पार्टीमध्ये पण जाऊ शकतात. येणारा काळ ते ठरवणार आहे. परंतु निवडणूक जाहीर होण्याच्या अगदी तोंडावर एका इलेक्शन कमिशनरने राजीनामा देऊन प्रचंड गोंधळ भारतीय निवडणुकीच्या राजकारणामध्ये उडवलेला आहे, एवढं बाकी निश्चित. बघूया काय होतं मित्रांनो. अरुणगोयल साहेबांनी राजीनामा तर दिलाय, आता त्या जागेवर कोण नियुक्त होतं किंवा त्याची प्रोसेस काय आहे, भाजपचे लोक कशा प्रकारे ह्या प्रश्नांना उत्तर देतात, कारण अनेक लुटेन गँग्स किंवा विरोधी पक्ष किंवा वेगवेगळे भाजपा विरोध करणारे पत्रकार म्हणा, अनेक प्रश्न उपस्थित करणारे आणि त्या सगळ्या प्रश्नाला भाजपचे प्रवक्ते किंवा त्यांचे नेते कशा प्रकारे तोंड देतात हे पाहणं मोठं मजेशीर असणार आहे. परंतु जे काय आता 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार आहे, आत्ता 8 दिवस तरी ती लागत नाही एवढं बाकी निश्चित, कदाचित 20-22च्या आसपास आचारसंहिता लागू शकते. तोपर्यंत या सगळ्या वातावरण निवडलं जाईल अशी अपेक्षा आपण करूया आणि पुढच्या ज्या येणाऱ्या निवडणुका निर्धोकपणे पार पडतील आणि विरोधी पक्ष म्हणा किंवा सत्ताधारी पक्ष म्हणा आपापले आरोप प्रत्यारोप करीत राहतील, जनतेचं मनोरंजन होईल आणि जनतेला जे काही अपेक्षित असणारा पुढचा पंतप्रधान आहे या निवडणुकीमधून मिळणार आहे. तर असं मित्रांनो, या राजीनाम्याने एक गोंधळ निर्माण केला एवढा बाकी निश्चित आहे. बघूया काय होतंय, आपण सुद्धा पाहत राहा आणि त्याचे कमेंट सुद्धा करत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.